नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग म्हणायच्या ऐवजी व्हिडिओज म्हणू, कारण की व्हिडिओज आपण शूट करतो आणि ब्लॉगमध्ये त्याला कन्वर्ट करतो की यूट्यूबला अपलोडिंग करायच्या टायमिंगला. मित्रांनो, थंबनेल आणि टायटल तर मी समजलंच असेल मी व्हिडिओ का मुळे करतोय. लुजीबी लागले बघा मित्रांनो, आग आलाय आलाय आग उठते, जाऊन द्या. आपण थंबनेल तुम्ही थंबनेल आणि व्हिडिओ प्ले व्हायच्या आधी थंबनेल बघितलाच असेल आणि टायटल खाली बघितलाच असेल मी आज कशाबद्दल व्हिडिओ करतोय. माझे व्हिडिओ कोणाकोणाला बघायला आवडतात आणि तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघतात आणि नक्की मला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आजचा ब्लॉग घेण्याचा ह्याच विषयावरती ब- घ्यायचा आहे. तुमचं गाव, तालुका, जिल्हा काय असेल ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाका आणि माझे व्हिडिओ कसे असतात तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, जर कोणाकोणाला मा कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात मला ती बी कमेंटमध्ये सांगा, कुठून व्हिडिओ पाहतात, माझे व्हिडिओ कसे असतात हे बी सांगा. तर मित्रांनो, काय नाही बघा मित्रांनो, फायनली म्हटलं तर म्हटलं माझे बाकी व्हिडिओ काय बघितले नसेल तर बघा, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि मी आज संध्याकाळी ठीक आज संध्याकाळी ठीक करेक्ट आठ वाजता मी लाईव्ह येतो यूट्यूब चॅनलला. यूट्यूबला मी लाईव्ह येतोय, तर तुम्ही लाईव्ह जॉईन करा. ठीक आठ वाजता तुम्हाला नोटिफिकेशन पडेल आणि तुम्ही लाईव्ह जॉईन करा. चला मित्रांनो, एवढंच ब्लॉगमध्ये सांगायचं होतं. आजचा ब्लॉग एवढाच आहे आणि असेच भेटतो नवीन ब्लॉगमध्ये. आणि या संध्याकाळी ठीक आठ वाजता, आठ वाजून सहा मिनिटांनी लाईव्ह घेतोय, तर तुम्ही लाईव्ह या, आपण लाईव्हवरती बोलू. चला भेटतो अशा नवीन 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 व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत.